बघा, निर्णय घेतल्यानंतरची प्रक्रिया शासन प्रक्रिया म्हणून बघा त्या वेगवेगळ्या मंत्रालयाने ती पुढं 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 चालू ठेवली आणि तेव्हा त्या संदर्भाचा सुद्धा निर्णय घेऊन तो रद्द
तुम्हाला डॉक्युमेंट पाठवतो. आता माझ्यापाशी मी गाडीत प्रवासात आहे म्हणून नाही तुम्हाला डॉक्युमेंट दाखवले असते मी.
नाही नाही, आपल्याकडे एक मिनिट,
करण्यात आला ना. जेव्हा लक्षात आलं की हे अत्यंत ही चुकीचं आहे, जो निर्णय घेतलेला आहे तो चुकीचा आहे, याच्या संदर्भामध्ये सरकारने तोही निर्णय रद्द
याच्यात थोडेसे फॅक्ट्स आपण ऍड करूयात ना. याच्यात थोडेसे, एक मिनिट, विशाल नागपुरे,
आणि
केला.
विशाल नागपुरे तुम्ही याच्यात फॅक्ट्स ऍड करता.
आणि आणि आता एवढा sir, Sutar sir, Sutar sir, Sutar sir, Sutar sir, कॉन्ट्रॅक्ट भरतीचा GR रद्द केल्या, कॉन्ट्रॅक्ट भरतीचा GR रद्द केल्यानंतरही यायनं आता सध्याच्या परिस्थितीत, ठीक आहे, जवळपास 2500 ते 2800 जागा कॉन्ट्रॅक्टवर भरल्या, ठीक आहे, आणि ते वेगवेगळ्या क्षेत्रात भरल्या.
एक मिनिट, एक तुमचा राजकीय विशाल नागपुरे तुम्ही फॅक्ट्स ऍड कराल का? हा हा, बोला बोला बोला.
त्याचे डॉक्युमेंट आहे माझ्यापाशी. मी आता प्रवासात आहे म्हणून नाही तर तुम्हाला त्या प्रिंट आउट पाठवतो मी तुम्हाला. वर्धेला गेलो का भरले नसेल तर विचारा त्याले.
ठीक आहे, तुमचा घेतो घेतो. मला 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 विशाल नागपुरे, तुम्ही याच्यात काय फॅक्च्युअल गोष्टी ऍड करा. दोघांचे आरोप आहेत, तुम्ही शेवटी याच्या क्लासेस तुमच्याकडे मुलं येतात वेगवेगळ्या परीक्षांसाठी, नक्की फॅक्ट्स यातले काय सांगतात? सरकारने कॉन्ट्रॅक्टचा निर्णय घेतला हे म्हणतात, आम्ही घेतला, त्यांनी घेतला, जागा यांनी भरल्या नाही. मगाशी हाकेंनी आरोप केला की महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात भरतीचे निर्णय घेतले गेले नाही. फॅक्ट्स काय सांगतात? तुमच्याकडे विद्यार्थी येत असतात, तुम्ही याच्याशी जवळ डील करतात.
सर, ॲक्च्युली कॉन्ट्रॅक्ट बेसचं असं आहे की आधीपासूनच, असं नाही की बाबा आज चालू झालेलं आहे. ग्रुप सी ग्रुप डी मध्ये ते आधीपासूनच कॉन्ट्रॅक्ट बेसवर जागा भरल्या जातात.
बरोबर.
असं नाही की आज झालेलं आहे का नाही बाबा 2024ला 2021ला 22ला, असं नाही आहे जनरली खरं म्हटलं तर. आता असं आहे पॉलिटिकल याच्यामध्ये जे यांचे पक्षाचे जे पण असेल, आदर आम्ही सर्वांचा करतो, पण यामध्ये विद्यार्थ्यांची वाट लागत आहे सर, की विद्यार्थी कधी बीजेपी, कधी मग राष्ट्रवादी, कधी मग काँग्रेस, कधी याच्यामध्ये. पण शेवटी आयोगाचा जे आपला जो मुद्दा आहे की आयोगाची इफिशियन्सी कशी वाढेल. आपण या डिबेटमध्ये जसं बोलत आहोत की नाही आमचं हे आहे, आमचं ते आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसिसचा मुद्दा सर्वांना माहिती आहे.
जी
असं नाही की बाबा तुम्ही काढल्या तर आम्ही नाही, सर्वांनी.
जी,
हा ग्रुप सी ग्रुप डीच्या एक्झाम जनरली कॉन्ट्रॅक्ट बेसवर निघतात, आधीपासून निघत आहे, असं नाही की ना आज निघत आहे.
होय, ठीक आहे, ठीक आहे. मध्ये मध्ये मुद्दे निघतात. मला दुसरं
मला असं वाटतं की यामुळे विद्यार्थ्यांचा लॉस खूप जास्त होत आहे सर, की.